महाराष्ट्र विधानसभा नियम दोनशे त्र्याण्णव अन्वये प्रस्तावावर बोलण्यासाठी मी उभा आहे. माझ्या मतदारसंघातील मनगोळी गावाचं नाव आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये मनगोळी नावाचं गाव आहे. दादा, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस या तिन्ही निवडणुकीमध्ये त्या मनगोळी गावानं निवडणुकीवर बहिष्कार टाकला.
ते कागद द्या. कागद घेतला त्यांनी.
मनगोळी गाव हे मोहोळ तालुक्यातलं अनगरपासनं पाच किलोमीटर आणि नरखेडपासनं सात किलोमीटर असणारं हे गाव. या गावानं दोन हजार चौदाला विधानसभा, लोकसभा दोन्ही निवडणुकीवर बहिष्कार टाकला. एकोणीसला बहिष्कार टाकला, चोवीसला बहिष्कार टाकला. निवडणुकीची यंत्रणा घेऊन महसूल खातं आणि होम खातं त्या गावाला रस्ता नव्हता, ट्रॅक्टरमधून यंत्रणा गेली आणि या जिल्ह्याचा कलेक्टर बैलगाडीमधून गेला. आज महाराष्ट्रामध्ये आपण रस्त्यावरती बोलतो. आज रस्त्याचं budget, दादा ही माहिती घ्या, सोलापूर जिल्ह्यामध्ये मनगोळी नावाचं गाव आहे. तीन निवडणुकीमध्ये लोकसभेला आणि विधानसभेला त्या गावानं बहिष्कार टाकला. गावाची मागणी काय की आम्हाला तालुक्याला जोडलं जावं, आम्हाला रस्ता द्या, आणि आम्हाला रस्ता देऊ शकत नाही ही यंत्रणा. आणि रस्त्यावरती आज आपण एकोणीस हजाराचं बजेटमध्ये तरतूद केली. माझ्या हातात कागद आहे दादा, या वर्षाच्या अर्थसंकल्पामध्ये आपण सार्वजनिक बांधकाम खात्यावरती अठरा हजार चारशे ऐंशी कोटीची तरतूद केली. ग्रामीण भागातून ज्यावेळेला आम्ही आमदार म्हणून निवडून आलो, आमच्या मतदारसंघातली कामं ठप्प आहेत. आणि मग ज्या वेळेला मंत्रालयाच्या स्तरावरती आम्ही माहिती घेतली त्यावेळेला आम्हाला उच्च अधिकाऱ्याकडून असं समजलं की एकोणीस हजार पाचशे चोपन्न कोटी रुपयाचं दायित्व हे ठेकेदारांचं सरकारकडे आहे. आणि म्हणून दादा, ग्रामीण भागातली मी तीन तालुक्याचा आमदार आहे, माझ्या तिन्ही तालुक्यामध्ये कामं बंद आहेत. आणि मनगोळी गावासारखी तर कित्येक गाव आहेत दादा की ज्या गावाला जायला रस्ता नाही. गुडघ्या इतक्या चिखलातून पावसाळ्यात शेतकरी जातो दादा. कमीत कमी पाऊस जर पडला तर चार चार दिवस शेतकरी गावातून गावामध्ये शेतातून गावात येत नाही, अशी परिस्थिती आहे दादा. आज पाणंद रस्ते आपण बंद केले. ग्रामीण भागातल्या रस्त्यामध्ये बजेटमध्ये कुठेही तरतूद नाही दादा.